उद्या जर कोण म्हणलं की उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसाठी काय केलं, तर या प्रश्नाचं उत्तर इथं आहे. या प्रश्नाचं उत्तर हे आहे की उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसमोर युतीची भाषा केली. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना सोबत घेतलं, काही हेवे दावे होते ते मिटवले. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना आपल्या जवळ घेण्यासाठी ज्या ज्या अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणी दूर केल्या. वेळ प्रसंगी काँग्रेसला सोडण्याची तयारी ठेवली. वेळ प्रसंगी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बाजूला करण्याची तयारी ठेवली. वेळ प्रसंगी सगळं काही, आपली काही माणसं सुद्धा निवडणुकीपासून बाजूला ठेवण्याची तयारी ठेवली. सगळं काही केलं उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या प्रेमाखातर, राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी. भलेही मजबुरी होती राज ठाकरेंना सोबत घेण्याची, मान्य, पण बाळासाहेबांच्या विचाराप्रमाणे हे दोघं एकत्र आले आणि उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसाठी काय केलं हा प्रश्न, आणि या प्रश्नाचं उत्तर इथं आहे की उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसाठी सगळं काही पणाला लावलं. उद्धव ठाकरेंनी आपल्याला काय परिणाम भोगावे लागतील याचा विचार केला नाही. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी कुठंही कमीपणा दाखवला नाही. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी रात्रीचा दिवस एक केला, अनेक बैठका लावल्या, प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला, प्रत्येक प्रभागाविषयी चर्चा केली आणि शेवटी अखेर सोबतच घेतलं. उद्धव ठाकरेंची लीडरशिप अशी आहे, जेव्हा ते काही ठरवतात तेव्हा ते करतात आणि जेव्हा ते बोलतात तेव्हा ते आचरणात आणतात. विरोधक कोण आहे, कोणाशी लढायचं आहे, तो किती मोठा आहे, त्यांची यंत्रणा किती मोठी आहे, असले विचार उद्धव ठाकरेंच्या डोक्यात नसतात. उद्धव ठाकरेंच्या डोक्यात काय असतं, लढायचं आहे ना ठामपणे लढायचं, लढायचं आहे ना कृतीतनं लढाई दाखवून द्यायची. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं हे राजकीय वेगळं पण आहे आणि उद्धव ठाकरे नाती जपत नाहीत असा जो आरोप सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यावरती मागच्या काही दिवसांपासून होतोय, अनेक सभांच्या भाषणामधून होतोय, तो सगळा आरोप उद्धव ठाकरेंनी आपल्या कृतीतून सगळा पूर्णपणे नष्ट केला आहे. सर्वांचं उत्तर दिलं आहे. आपल्या कृतीतून त्यांनी सिद्ध केलं आहे की राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी अतोनात प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केले आहेत. याचा काय परिणाम होईल, जय पराजय होईल का माहित नाही, mumbai वर सत्ता डबल येईल का माहित नाही, जे काय होईल ते जनता ठरवेल. जनता काय करायचं ते करेल, पण आपला पक्ष फोडला, आपली माणसं फोडली, आपल्याला दुबळं केलं, आपलं मुख्यमंत्रीपद घालवलं, आपल्याला राजकारणातून उठवण्याचा प्रयत्न झाला, आपल्याला राजकारणातून उठवलं गेलं, हे सगळं झालं, पण मी खंबीर आहे, मी खंबीरपणे लढतोय, हे मात्र उद्धव ठाकरेंनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. राज ठाकरेंना सोबत घेऊन बाळासाहेबांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केलं, हे पाहून बरं वाटलं. बाकी जनता ठरवेल चांगलं काय वाईट काय ते. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, आमच्या व्हिडिओचे सर्व आमच्या चॅनलचे सर्व व्हिडिओ पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.